लोकसभा निवडणुकीच्या आधी केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. केंद्र सरकारनं CAAची अधिसूचना जारी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी याबाबत घोषणा केली आहे. या कायद्यामध्ये पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशांमधील अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे आता पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानातील हिंदू, शीख, जैन, पारसी आणि ख्रिश्चन या स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दरम्यान आता CAAच्या अंमलबजावणीचा मार्ग देखील मोकळा झाला आहे. तर हा कायदा काय आहे बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेशमधील स्थलांतरितांना नागरिकत्व देण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे. स्थलांतरित हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन आणि पारसी धर्मियांचा देखील यामध्ये समावेश आहे. आजवर 1955 आणि 2019 मध्ये या कायद्यात मोठे बदल करण्यात आले. 31 डिसेंबर 2014 पूर्वीच्या स्थलांतरित नागरिकांना भारताचं नागरिकत्व मिळणं आता शक्य होणार आहे. भारतीय नागरिकांवर कायद्याचा कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. आगामी निवडणुकीवर मात्र हा निर्णय मोठा प्रभाव टाकण्याची शक्यता आहे.
असं आहे की इलेक्शन कमिशन येत्या 3-4 दिवसामध्ये निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करेल. म्हणजे इतक्या जवळ निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्याची वेळ आली असताना अशा प्रकारचा निर्णय घेणं केंद्र सरकारने हा सरळ सरळ संसदीय लोकशाही पद्धतीवर एक प्रकारचं हे आक्रमण आहे आणि त्याच्यासाठी आम्ही त्याचा निषेध करतो.
370 भी हटाया, क्या किया कश्मीर में? कश्मीरी पंडित आ गए घर में. ये खेल करते रहते हैं लोग. बोला ना 370 हटा के, अभी 370 हमने हटा दिया, ये कांग्रेस को नहीं जमा हमने किया, कश्मीरी पंडित आ गए नहीं.
पीओके आ गया, लाने वाले थे. लद्दाख में चीन घुस गया, बाहर निकाला नहीं निकाला है. अभी जब तक चुनाव है तब तक ये CAA खेलेंगे, खेलने दो.
दरम्यान यावर छगन भुजबळ यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
देशांमध्ये या हिंदू समाजाला फार वाईट वागणूक मिळते आहे. तर असे लोक जर त्यांना जर भारतामध्ये यायचं असेल आणि भारताची जर नागरिकत्व जर घ्यायचं असेल तर मला असं वाटतं पूर्वी 11 वर्ष त्यांनी राहिलं पाहिजे वगैरे अशा काही अटी होत्या. त्या अटी आता या नवीन कायद्यामुळे त्यांनी बऱ्याचशा ज्या सैल केलेल्या आहेत, सोप्या केलेल्या आहेत, की जेणेकरून ज्या लोकांना पुन्हा भारतात यायचं आहे, ज्या हिंदूंना ज्यांच्यावर तिकडे अन्याय होतो आहे त्यांना सहजरित्या जे आहे भारतात येता येईल आणि भारताचं नागरिकत्व सुद्धा मिळेल. तर ही चांगली गोष्ट जी आहे प्रधानमंत्री आणि या मंत्रिमंडळाने जी आहे केलेली आहे.